गेले काही दिवस झाले सातारा जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोर धरला आहे. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथे आझाद चौकात वादळी वाऱ्यासह पडलेल्या पावसाने अनेक घरावरील पत्र्याचे छत, रस्त्यावर लावलेले बॅनर्स, होर्डिंग्स हवेत उडून गेली. एखाद्या पिक्चरमध्ये जसं वादळी वाऱ्यामध्ये पत्रे उडून जातात, त्याचप्रमाणे या उडून गेलेल्या पत्र्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. कोरेगाव परिसराला वादळी वाऱ्यासह आलेल्या जोरदार पावसाने अक्षरशः झोडपून काढलं. पावसाचा जोर आणि वाऱ्याचा जोर हा प्रचंड असल्यामुळे काही वेळात सर्वत्र पाणी पाणी झालं. अचानक आलेल्या या पावसामुळे, सुसाट्याच्या वाऱ्यामुळे शेतकरी, सर्वसामान्य माणूस आणि त्याचबरोबर व्यापारी वर्गाची दैना उडाल्याचं पण चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. काही घरांचे छत उडून गेले तर काही ठिकाणी विजेच्या तारा तुटून विद्युत पुरवठा देखील खंडित झाला होता. उडून गेलेले पत्र अस्ताव्यस्त रस्त्यावर पडल्याने त्यात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र 2 जण किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. या उडून गेलेल्या पत्र्यांमुळे काही ठिकाणच्या विद्युत तारा तुटून विद्युत पुरवठा देखील काही परिसरात खंडित झाल्याचं पाहायला मिळत आहे. अचानक जोरदार वारा सुटला आणि वादळी वाऱ्याच्या दृश्यानं कोरेगाव परिसरामध्ये भीतीचं वातावरण देखील निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.